शिक्षण विभागात लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागण्याआधी फेब्रुवारीमध्ये जिल्हा परिषद नव्या शिक्षक नेमणुकी देण्यात आल्या आहेत. यामध्ये संग्रामपूर तालुक्यातील वानखेड येथील तीन मुले व दोन मुलींची निवड झाली आहे. जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी शिक्षण सारथी योजनेतून सेवानिवृत्त शिक्षकांमधून कंत्राटीने शिक्षकांची नियुक्ती करण्याचा निर्णय शासनाने घेतलाय. या शिक्षकांना वीस हजार रुपये प्रति महिना मानधन देण्याचे सांगण्यात आले आहे. शिक्षणाचा दर्जा सुधारण्यासाठी व विद्यार्थ्यांना शिक्षक मिळावे यासाठी शासनाने सदर निर्णय घेतलाय. तसेच अध्यादेशही निघाले. असे असले तरी मात्र याला उच्च शिक्षण घेऊन डीएड बीएड झालेल्या तसेच विविध शिक्षक संघटनांनी विरोध केला आहे. सन दोन हजार बारा पासून राज्यात शिक्षक भरतीवर बंदी घालण्यात आली होती. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांसह खासगी अनुदानित शाळांमध्ये सद्यस्थिती पंचावन्न ते सत्तावन्न हजार शिक्षकांची पदे रिक्त आहेत. असे असताना अखेर शासनाकडून शिक्षक नवीन पदभरतीचा नारळ फुटलाय. पवित्र पोर्टल मार्फत सध्या राज्यभरात शिक्षक भरती सुरू झाली असून त्यात वानखेड सहा जणांना शिक्षक म्हणून नियुक्ती मिळाली आहे. M C N news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, वानखेड.
अमोल अनंतराव हागे, राहणार वानखेड, तालुका संग्रामपूर, जिल्हा बुलढाणा. माझी नियुक्ती जिल्हा परिषद हिंगोली येथे सहा ते आठसाठी सामाजिक शास्त्र या विषयांनी नियुक्ती झालेली आहे.
बरं. काय त्यासाठी आपल्याला या पदापर्यंत पोहोचण्यासाठी आपण काय प्रयत्न केले?
अक्षरशः दहा वर्षाचा माझा कालखंड आज शिक्षक भरतीच्या याच्यामध्ये गेलेला आहे. D Ed B Ed association Maharashtra राज्य यांच्या संघटनेचा मी सचिव होतो आणि महाराष्ट्र शासनाला वेळोवेळी भांडून आम्ही शिक्षक भरती कधी करता सदुसष्ट हजार पदं रिक्त असताना गव्हर्नमेंटने या आतापर्यंत भरती केलेली नव्हती. परंतु मागच्या वर्षी आम्ही जनहित याचिका दाखल केली होती औरंगाबाद संभाजीनगर खंडपीठांनी. त्याच्यानुसार गव्हर्नमेंटने आता भरती केलेली आहे. एक्झाम मागच्याच वर्षी झालेली आहे. आता फायनल आम्हाला जिल्ह्याचे म्हणजे ऑप्शन आलेले होते. ऑप्शनानंतर आता आम्हाला जिल्हा दिलेला आहे गव्हर्नमेंटने. त्याबद्दल गव्हर्नमेंटचे आम्ही सतशः आभारी आहे.
बरं बरं. आपल्या वानखेड गावाच्या तरुण पिढीला काय आवाहन करू शकता आपण?
तरुण पिढीला एकच आवाहन करू शकतो की सरकारी नोकरी ही वेट आणि वाच भूमिकेची असते. वेळ जातो परंतु यश नक्की भेटते, एवढंच मी सांगू शकतो.
अंकुश रौंदडे, राहणार वानखेड, तालुका संग्रामपूर, जिल्हा बुलढाणा येथे रहिवासी आहे. माझी निवड ही वर्ग सहा ते आठ गणित या विषयासाठी छत्रपती संभाजीनगर या जिल्हा परिषदेमध्ये झालेली आहे. या पदापर्यंत पोहोचण्यासाठी खूप मेहनत घेतली, खूप अभ्यास केला आणि शासनासोबत वे- वेळोवेळी जे शिक्षक भरतीसाठी प्रयत्न करावे लागतात, ते शिक्षक भरती राबवण्यासाठी जे प्रयत्न करावे लागतात ते सगळे प्रयत्न केले. अक्षरशः शासनासोबत भांडलो आणि नंतर हे शिक्षक भरती लागू झाली आणि त्याच्यामध्ये माझी निवड झाली.